दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
करंजा येथील जलतरणपटू मयंक म्हात्रेने एक नवा इतिहास रचला आहे. त्याने घारापुरी बंदर ते करंजा जेट्टी हे सागरी 18 किमी अंतर निर्धारित वेळेपेक्षा कमी वेळेत पोहून पार करत आपला आदर्श ठरविला आहे. मयंकने 3 डिसेंबर 2023 रोजी धरमतर ते करंजा हा प्रवाह पोहून पार केला होता आणि त्याचबरोबर तो या प्रवाहावर पोहणारा पहिला जलतरणपटू ठरला होता. आता त्याने घारापुरी ते करंजा जेट्टी हा प्रवाह देखील प्रथम पार केला आहे. मयंक म्हात्रे उरणच्या सेंट मेरीज कॉन्व्हेंट शाळेतील 6व्या इयत्तेतील विद्यार्थी असून त्याला समुद्राच्या लाटांशी लढण्याची आणि जलतरणात नवे विक्रम रचण्याची आवड आहे. तो एक उत्तम जलतरणपटू आहे. तसेच समुद्री जलतरणतून त्याने अनेक स्पर्धांमध्ये यश मिळवले आहे. परंतु आता मात्र समुद्राच्या लाटा आणि प्रवाहातून पोहणे ही त्याची विशेष ओळख बनली आहे. 3 डिसेंबरच्या मध्यरात्री 1:04 वाजता मयंकने घारापुरी बंदर ते करंजा जेट्टीचा प्रवाह 5 तास 29 मिनिटात पार केला. हे अंतर पार करण्यासाठी किमान 6 तासांचा वेळ अपेक्षित होता, परंतु मयंकने निर्धारित वेळेपेक्षा अर्धा तास कमी वेळेत यशस्वीपणे पोहून ते अंतर पार केले आणि एक नवा विक्रम प्रस्थापित केला. याचवेळी तो घारापुरी ते करंजा प्रवाह पार करणारा पहिला जलतरणपटू देखील ठरला आहे. याआधी 3 डिसेंबर 2023 रोजी मयंकने धरमतर ते करंजा हे 18 किमी अंतर पोहून पार केला असून तो हा प्रवाह पार करणारा पहिला जलतरणपटू ठरला होता. त्यामुळे रायगड आणि मुंबई विभागातील समुद्री जलप्रवाहावर मयंकचे नाव कायमचे कोरले गेले आहे. मयंकच्या या यशाबद्दल अनेकांनी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच शेकापचे युवा नेते प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते मयंकला सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष राजू कोळी, निरीक्षक शैलेश सिंग, समाजसेवक सचिन डाऊर, नितीन कोळी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. मयंकने आपल्या यशाचे श्रेय आपले आई वडील, मार्गदर्शक किशोर पाटील आणि प्रशिक्षक हितेश भोईर यांना दिले असून उरण तालुका हौशी जलतरण संघटनेचे सचिव सुनील पाटील, मनोहर टेमकर, जलतरणपटू जयदीप सिंग, आर्यन मोडघरकर, वेदांत पाटील, रुद्राक्षी टेमकर, आर्य पाटील यांचे सहकार्यही त्याला या विक्रमाच्या निमित्ताने लाभले होते. जिथे आजकालची पिढी मोबाईल आणि सोशल मीडियाच्या आहारी गेली आहे, अशा वेळी मयंकने केलेल्या या ऐतिहासिक यशामुळे उरणसह रायगड जिल्ह्यात जलतरण क्षेत्रात नवा आदर्श निर्माण झाला आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.